औद्योगिक सेंटर झालं. हिंजवडी, चाकण, रांजणवाडी, खराडी, भिगवण, बारामती, इंदापूर, जेजुरी, शिरवळ, सगळीकडे उद्योग, सगळीकडे हाताला काम. हा चेहरा बदलला कुणी? आम्ही लोकांनी बदलला. तुम्ही सत्ता दिली, त्या सत्तेचा वापर केला आणि हा बदल केला. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं पुण्यामध्ये? मी देशाच्या कामामध्ये दिल्लीत जातो, पार्लमेंटच्या सभासद म्हणून दिल्लीत जातो, महाराष्ट्राची वर्तमानपत्र मागून घेतो, TV लावतो, काय बघायला मिळतं? पुण्याची चौकशी केली तर लोक सांगतात पुण्याचं वैशिष्ट्य काय? कोयता गँग. अरे कोयता गँग, विद्येचं माहेरघर हे पुणे, टेल्कोसारखा कारखाना हे पुणे, बजाज ऑटोसारखा कारखाना.